वंदे मातरम. प्रचार करतोय, महानगरपालिकेला आम्ही उभे आहोत, आमचं चिन्ह सांगतोय, आमचा QR code सांगतोय, मतदाराला भेटतोय, प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर या गोष्टीवर भर देतोय की शिकलेल्या लोकांना, प्रामाणिक लोकांना, पारदर्शक लोकांना, जे जनतेप्रती मनामध्ये सद्भावना ठेवतात, आदर ठेवतात, जनतेची कामं अडू नये असं ज्यांना वाटतं त्या लोकांना वोट करा असं अपील करतोय. ज्यांनी ज्यांनी तिकीटं विकत घेतलेली आहेत त्यांना वोट देऊ नका, कारण तिकीट विकत घेतलं म्हटल्यावर त्याच्या 10 पट हे लोक पैसे कमावणार. ज्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे अशा लोकांना वोट करू नका. चोर उचक्यांना अजिबात वोट करायचं नाही, तिकीट विकत घेतलेल्यांना अजिबात वोट करायचं नाही आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना तर अजिबात वोट करायचं नाही असं सांगतोय. पण कोणाला सांगतोय? 10 ते 12 जण राहतात. आता ह्या इमारतीमध्ये 9 लोक राहतात. 9 लोकांपैकी 2 ते 3 फ्लॅट बंद आहेत. 2 ते 3 फ्लॅटमधले लोक नोकरीला गेलेले आहेत. मग मिळतात किती? 2 ते 3. त्यापैकी एखाद दुसरा त्याला भेटण्याची इच्छाच नाही आहे. अलिप्ततावाद आम्ही बघतोय त्यांच्यामध्ये. तुम्हाला जर ही भारतीय लोकशाही टिकावी असं वाटत असेल, भ्रष्टाचाऱ्यांची जर तुम्हाला शिशारी आहे, द्वेष आहे, संताप आहे, नंतर असे राजकारणी जे तुमच्या भरोशावर वाटेल तशी या देशाची लूट करतायत असे लोक तुम्हाला नको असतील, गुन्हेगार लोक तुम्हाला नको असतील, राजकारण स्वच्छ व्हावं असं वाटत असेल, राजकारणातले लोक प्रामाणिक असावे असं वाटत असेल, या राजकारण्यांनी महागाई वाढू देऊ नये, या राजकारण्यांनी बेरोजगारी संपवून टाकावी, रोजगार निर्माण करावे, व्यवसायासाठी पूरक असं वातावरण तरुण तरुणींना द्यावं. 300-300 कोटीचा आपल्याकडे ITचा प्रकल्प येऊन गेला, 300 कोटी गडप, IT प्रकल्प गायब, असं होऊ नये असं वाटत असेल. नंतर आपला कचरा प्रकल्प जो आहे, कचरा डेपो, तिथे जर व्यवस्थित खत निर्माण व्हावं, ते शेतकऱ्यांना विकलं जावं असं जर सगळं वाटत असेल तुम्हाला, आपल्या सगळ्या सॅनिटेशनच्या सिस्टम चांगल्या चांगल्या राहाव्या, नगर रचना विभागामध्ये कोणत्याही बिल्डरला फाईल इकडे तिकडे हलवायला 5 लाख रुपये द्यावे लागतात, ते द्यावे लागू नये असं वाटत असेल, वृक्षतोड बेकायदा होऊ नये असं वाटत असेल, तर त्या वृक्षतोडीच्या संदर्भातलं जे उद्यान विभाग आहे तिथे भ्रष्टाचार होऊ नये असं वाटत असेल, टॅक्स कॅल्क्युलेट करताना तो जो कॅल्क्युलेट करायला आलेला आहे त्यांनी अपहार करू नये, भ्रष्टाचार करू नये, टक्केवारी घेऊ नये असं वाटत असेल, तर तुम्ही अलिप्त राहिल्याने हे सगळं घडेल कसं? मग अलिप्त राहू नका ना. तुम्ही एवढे लोक जर अलिप्त राहताय राजकारणापासून, तर मग तुम्ही कोणत्या हिशोबाने आणि कोणत्या अधिकारामध्ये नावं ठेवता राजकारणाला? जर प्रामाणिक माणसं तुमच्या दारात येत आहे तर त्यांचा दुस्वास नका ना करू, त्यांचा द्वेष नका करू, त्यांचा तिरस्कार नका करू. राजकारण सगळंच घाण आहे. अहो, तुमच्यामुळे झालं ना ते राजकारण घाण. कशामुळे? तुम्ही अलिप्ततावाद स्वीकारता म्हणून. बघा, घरामधला एखादा कोपरा आपण स्वच्छ केला नाही, तिथे घाण तयार होते, तिथं तुम्ही बसता का मग? नाही बसत. गॅलरीमधला एक कोपरा आपण कुंचा, झाडू, सुपली आणि डस्टबिन ठेवतो, नाही बसत तिथे आपण.
का बरं? तर तिथे घाण आहे. तसंच राजकारणाचं सुद्धा आहे. राजकारणात खूप घाण झाली, तिथे तुम्ही बसतच नाहीये. आपण तिथे जाऊ, स्वच्छता करू आणि मग सगळेजण आरामशीर बसू, असं एकंदरीत मला सांगायचं आहे. दरवाजे उघडा, या सगळ्या उमेदवारांचे चेहरे बघा, त्यांच्याशी संवाद साधा, त्यांना प्रश्न करा. बघा, प्रश्न आडवे तिडवे प्रश्न केल्यानंतर कशी बोबडी वळते त्यांची. घ्या ना परीक्षा, ते परत येणार आहे का तुमच्याकडे परीक्षा? तुम्हाला परीक्षा घेता येणार आहे का त्यांची? ते पळणार, ते येणार नाही परत कधीच. 5 वर्षामध्ये ते फक्त त्यांचा बिझनेस करणार आहेत. They will make money, they will make their business. आणि तुम्हाला कोणीही विचारणार नाहीये. हीच ती वेळ आहे, शेवटचे 7 दिवस आहे. तुम्हाला सांगतो, आलेल्या प्रत्येक उमेदवाराचं स्वागत करा. घरातल्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्यांनी तरी त्या उमेदवाराशी संवाद साधा, गरजेचं आहे. मी स्वतः रोज सकाळी 9 ते रात्री 9 पायी चालतोय, प्रत्येकाला भेटतोय. मी अजिबात पैसे खर्च करत नाहीये. माझं हे जे पॅम्पलेट आहे हे 20 पैशाचं आहे, 23 पैशाचं. आणि हे पॅम्पलेट जे आहे हे आम्हाला चळवळीतल्या लोकांनी छापून दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सांगतोय तपोवनातली झाडं तोडू नका. म्हणजे आम्ही झिरो बजेट पॉलिटिक्स आणि झिरो बजेट इलेक्शन लढतो आहोत, यशस्वी होतो आहोत. हे बघा, हे फक्त 4 रुपयाची प्रिंट आहे ही. आणि हा आहे ना पुठ्ठा, हा एका दुकानदाराने दिलेला आहे, दुधाचा पुठ्ठा आहे, राजहंस दुधाचा पुठ्ठा फुकटात मिळाला आहे आम्हाला आणि आम्ही 4 रुपयाला छापून घेतले, फुकटमध्ये छापलंय. ते 4 रुपये सुद्धा घेतले तो बिचारा प्रिंटवाला. फुकटमध्ये सगळं होतंय. आणि या ताई माझ्या डाय हार्ट फॅन आहेत आणि त्यांना मी आलो तर त्यांना खूप आनंद झाला, कारण मी चांगली कामं करतो. आज त्यांचा डॉगी इथं छोटासा पामेरियन, त्याच्यासाठी मी गुड न्यूज घेऊन आलो. त्यांना म्हटलं नाशिकमध्ये ॲनिमल ॲम्ब्युलन्स आहे, गाईसाठी, म्हशीसाठी, कुत्र्यांसाठी, बकऱ्यांसाठी, शेळ्यांसाठी, सगळ्यांसाठी ॲनिमल ॲम्ब्युलन्स आहेत, मांजरींसाठी. आणि त्या ॲम्ब्युलन्सचा जन्म फक्त नाशिकमध्ये झालेला आहे. पूर्ण भारतात ॲनिमल ॲम्ब्युलन्स कुठेच नाही. हे ऐकल्यावर त्यांना खूप छान वाटलं. पण हे केव्हा त्या संवादासाठी बाहेर उभ्या राहिल्या, माझी वाट बघितली, माझ्याशी बोलल्या, त्यावेळेला मला त्यांना ती न्यूज देता आली, अन्यथा मला ती न्यूज देता आली नसती. तर असा संवाद साधा, लोकांचं स्वागत करा, हे निश्चित आहे. राजकारणी लोक नालायकपणा करतायत, राजकारणी लोक लूट करतायत, भ्रष्टाचार करतायत, म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल राग आहे. पण त्याला येऊ द्या ना एकदा समोर तुमच्या, त्याला विचारा ना थेट प्रश्न, का घाबरताय तुम्ही त्या लोकांना? विचारा. तुम्ही मागे दोनदा नगरसेवक होते, तुम्ही काय केलं हो? अनावश्यक अशी कामं किती केली, आवश्यक कामं किती केली, विचारा. ते विचारल्याशिवाय आणि तुम्ही सक्षम झाल्याशिवाय, तुम्ही सुदृढ झाल्याशिवाय, तुम्ही प्रश्न करते बनल्याशिवाय हे स्वच्छ होणार नाही. प्लीज स्वच्छ करा.
हा.
आता जसं कुंभमेळा आलाय तसं या प्रत्येकाला असं वाटतंय नाशिक, मला नाशिकला मेन पाहिजे, मी नाशिकला मेन पाहिजे.
हा. हा.
आतापर्यंत कोणी नाशिकला बघायला तयार नव्हतं, नाही का?
हा.
नाही नाही, त्याला
सीएसआरचे पैसे खायला,
हा?
पैसे वाटतो,
हा, पैसे तेच तेच.
सीएसआरचे पैसे खायला,
एवढे पैसे येणार आहे.
काय पाहिजे?
हो.
सीएसआरचे पैसे खायला.
हा, त्यावेळेला असं वाटतो पैसे
हा.
आणि रस्ता बघणार नाही, काही बघणार नाही, सगळीकडे कामं चालू आहे, एवढी धूळ.
40 करोड.
ते नाशिक असं होतं का? किती सुंदर नाशिक होतं.
हा.
काहीच नाही, सगळ्यांना अलाउ केलंय, जो येतोय तो घ्या जागा आणि बांधा.
हा.
सगळं फाडाफोड चालली नाशिकची आणि सगळं घाण करून ठेवलंय नाशिक.
तुम्ही का बरं नोटाला वोट करायचं ठरवलं होतं?
मला सगळे चोर वाटतं, आता करणार का? अचानक तुम्ही आले म्हणजे मला काहीतरी जरा एक आशेचा किरण.
मग आता द्यायचं का नोटाला वोट?
आता नोटाला नाही देणार, जे असेल ते आता म्हणजे इकडे जायचं वोट वोट वाया नाही गेलं पाहिजे माझं, मला प्रामाणिक आता
हा. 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 पण समजा मला वोट दिलं, मी पडलो, तर तुम्हाला असं फिलिंग येईल का माझं वाट?
पण तरी मनातून एक राहील ना की आपण खऱ्या माणसाला जो काम करतोय वा त्यातल्या त्यात बाहेर निघतोय, काहीतरी चेंज करायचंय ज्याला, नाही का, अशाला वोट दिलं म्हणजे मला पण स्वतःला मी पाप नाही केलं याचं एक हे पुण्य मिळेल ना.
हा. तर त्याच्यामध्ये एक क्लॅरिफिकेशन देतो. यांना जर माझं काम आवडतं आणि मला यांनी वोट दिलं, मी जर पडलो, तर असं कधीच म्हणू नका की माझं वोट वाया गेलं. कारण तुम्ही लॉटरीचं तिकीट काढायला गेलाय का? मटक्याचा आकडा लावलाय का? अजिबात नाही. तुम्हाला भावेंचं काम आवडतं म्हणून तुम्ही त्यांना वोट केलं. तिथे या प्रक्रियेचा पूर्ण विराम आहे. फालतूपणा तुमच्यामध्ये हा आहे की मी ज्याला वोट दिलं तो पडला, माझं वोट वाया गेलं. मूर्खपणा आहे, हा शुद्ध मूर्खपणा आहे. हा मूर्खपणा करू नका. जो तुमचा पसंतीचा उमेदवार आहे त्याला वोट द्या. निवडून आला त्याचं नशीब, खाली पडला त्याचं नशीब. तुम्ही तुमची प्रक्रिया पूर्ण केली, तुमच्या पसंतीच्या उमेदवाराला तुम्ही वोट दिलं, तर उमेदवाराला वोट दिलं, तो पडला तर मत वाया जात नाही, मत वाया जात नाही, मत वाया जात नाही. दुसरी गोष्ट, खूप दोन नंबरचे पैसे कमवून कमवून हे दनादन दनादन 10-10 रुपयाचे हँडबिल, पुस्तकं सगळं छापलं जात आहे. कोणाच्या पैशावर? दोन नंबरच्या पैशावर.
स्क्रीन लावलं जात आहे, मोठे मोठे स्क्रीन, स्क्रीन, ऑडिओ, व्हिडिओ, काय
हा, मोठे मोठे स्क्रीन लावताय, मोठ्या मोठ्या गाड्या.
कॅलेंडर सुद्धा आहे.
काय चालू आहे बापरे.
तर तुम्हाला वाटतं का त्यांच्या कष्टाच्या पैशात कमवलेलं हे केलंय?
नाही, शक्यच नाही. त्यांना बजेट दिलेलं आहे डायरेक्ट, एवढे एवढे स्पेंड करा, आम्ही एवढे एवढे तुम्हाला प्रोव्हाइड करू.
हा हा
कैलेंडर तक बांट रहे हैं लोग.
हा. अहो, कॅलेंडर 20 रुपयाला आहे.
कैलेंडर तो कितने आ गए मेरे घर पे. बुक छापना.
कुठून येतात पैसे एवढे? हीच ती गोष्ट आहे.
आणि
तुम्ही मतदारांनी विचारायची आहे त्यांना. हा.
मेन म्हणजे ह्या वेळेस ना बिचारा मतदारांना काय कुठे काहीतरी पैसे मिळत असतील, तेही गेला चान्स. आता तो डायरेक्ट उमेदवाराला पैसे दिले म्हटल्यावर काय करणार? तो पण चान्स गेला.
अरे बापरे, मॅडमला हे पण दुःख आहे. पण मतदाराला पैसे मिळाले नाही, मी तुम्हालाही करेक्ट करतो, मतदाराला पैसे मिळाले नाही ही दुःखदायक गोष्ट नसून ही आनंददायक गोष्ट आहे. मतदाराला पैसे वाटण्यासाठी यांच्याकडे पैसेच नसावे, ही पहिली गोष्ट. असले तरी त्यांनी मतदाराला देऊच नाही. त्या मतदारांनी आहे ना त्याला पैसे दिले नाही या रागात मतदान केलं नाही तरी चालेल, पण पैसे वाटपाचा कार्यक्रम बंद झाला पाहिजे. मला लाज वाटते सांगायला, त्र्यंबकेश्वरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत 50,000 रुपये एक मत याप्रमाणे रेट दिला गेला.
बापरे.
45,000 रुपये एक मत इगतपुरीच्या नगरपालिकेमध्ये वोटला रेट दिला गेला.
सोनं वाटलं, सोनं.
हा, सोनं वाटलं आणि तो बिचारा बोंबलत आला, माझं सोनं परत द्या.
बापरे. बापरे.
हा, तर या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील ना तर तुम्हाला सजग राहणं गरजेचं आहे. तुम्ही अलिप्ततावाद स्वीकारू नका. प्रक्रियेमध्ये या, प्रक्रियेमध्ये उड्या मारा, सगळे प्रश्न विचारा. आज माझ्या माध्यमातून मॅडम बोलत्या झाल्या.
मला तर खूप भारी वाटतंय तुमच्याशी बोलून.
नाही, आणि आज जो आज वाटेल तो उद्या परत काढणार आहे आपल्याकडनं.
Yes, exactly, exactly.
आज वाटणार आहे म्हणजे तो काय नुसतं वाटणार नाहीये, आल्यानंतर तो आपल्याकडनं परत काढणार आहे.
एकदम प्रत्यक्ष बात बोली है. खरंच काढणार आहे, काढणार.
हे एवढं 50-50 जण उभे का राहतात त्याच्यामध्ये?
हा,
50 लोक उभे का राहतात एका वार्डामध्ये?
येस, हो.
ते पैसे खाण्यासाठीच असतात ना.
नाही काका, एकाने असं सांगितलं मला काकांचे हातपाय दाबायचे, मला समाजसेवा करायची म्हणून मी उभा राहिलो.
तुम्ही आहे का मी का नाही ना, असं पण नाही
<laughs> बघा, काकांना गॅरंटी आहे, काकांचे हातपाय दाबायला तो उभा राहिलेला नाहीये.
पैसे दाबून द्या उलट. नाही, तो म्हणून माझे दुखले, आता मला दुख
हा, तो म्हणतो प्रचार करून करून माझेच पाय दुखले, काका माझे पाय दाबून द्या. तर ही अशी छान चर्चा झाली पाहिजे, याला लोकशाही म्हणतात. लोकशाहीमध्ये जर लोकच अलिप्त राहत असतील तर ती लोकशाही राहणार नाही, हुकुमशाहीकडे वाटचाल होते आहे. आणि यांना अजिबात घाबरू नका. मी कसं काय बोलू, माझं काम त्याच्याशी अडेल. मी तुम्हाला सांगतो, त्यांनी जर का तुमचं काम अडवलं ना, पुढे जाऊन मी येईल तुमच्या सोबत. कसा काम करत नाही ते पाहू आपण. आपल्या बापाचा देश आहे, आपण या देशाचे मालक. मालक मालक,
जनताच मालक.
मग जनता जेव्हा मालक आहे तर का घाबरता या निवडून आलेल्यांना? आणि दोनदा दोनदा निवडून आलेल्यांना तर अजिबात मत देऊ नका, कारण त्यांना सगळे खाण्याचे रस्ते, पैसे खाण्याचे रस्ते त्यांना चांगले माहिती. आणि नाशिकमध्ये 120 कुटुंब अशी आहेत की ज्यांनी आपल्या बापाची समजलेली महानगरपालिका त्यांच्या बापाची महानगरपालिका नाहीये. महानगरपालिका तुमची, आमची, सर्वांची आहे. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. वंदे मातरम. तुम्हाला काय बोलायचंय?
नाही.
तुम्हाला काय बोलायचंय? तुम्हाला
माझा पूर्ण पाठिंबा आहे.
नाही, आमच्या शुभेच्छा आहे तुम्हाला आणि पाठिंबा आहे.
हो, शुभेच्छा आहे.
अच्छा, शुभेच्छा आणि पाठिंबा आहे.
खरंच
पण
असे माणसं निवडले पाहिजे.
खरंच.
असा जर पाठिंबा दिला तर तुम्हाला भीती नाही वाटत आहे का?
भीती कसली त्याच्यात?
नाही, यांना आहे ना, यांना पक्ष निवडून द्या, पक्ष तुमच्या मागे नाही आहे, त्यामुळे लोकांना जागृती होणार नाही.
जो खरा माणूस आहे तो खरा आहे.
तुम्ही किती तरी भेटले तरी पण जर असेच लोक असले त्यांना स्वीकृत करायला काय हरकत आहे?
हा
आणि मला अजून एक सांगायचंय
स्वीकृत करायला काय हरकत आहे? आहे की नाही?
हा,
की तुमचं जे हॉस्पिटलचं काम होतं ना, ते काय बेधडक होतं, ते चालू ठेवा, कारण लोकांना फार गरज आहे.
चालूच आहे, चालूच आहे.
ते फार गरज आहे लोकांना. लोक डॉक्टर खूप वेड्यात काढतात, खूप फसवतात.
तुम्हाला हे माहिती आहे का आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि
हो
हो, आणि ते आरटीओचे पण तुम्ही पकडलेले रस्त्यावरती, ते
आम्ही 3-3 महिने आमचे माणसं
हो हो,
पण बघितले मी व्हिडिओ.
सेंट्रल जेलला होतो.
लिटरली, हो हो हो.
कशा करता केले माहिती आहे?
अरे बाप.
आम्हाला घाबरवण्याकरता.
नंबर हमेशा सेव रखो, कभी भी कुछ भी मुसीबत है तो हाँ, मेरे पास
पण आम्ही घाबरणारे नाही.
नाही.
सेव है इनका नंबर.
चला, एवढं पुरेसं आहे. आणि आता ही आम्ही अपलोड करतो लगेच. दोघांनी अपलोड करा. चलो.